नरेंद्र मोदी आणि भाजपनं सत्तेसाठी हिंदुत्व सोडलं असा आरोप उद्धव ठाकरेंनी केलाय. नितीश कुमार आणि चंद्राबाबू हे हिंदुत्ववादी आहेत का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. तर गर्व से कहो बहम हिंदू है म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व गेलं कुठे असा सवाल एकनाथ शिंदेंनी उपस्थित केलाय.
आणि संजय, आता तुम्ही बोलले ते बरोबर, तिथे जे डोमकावळे बसलेत, आता डोमकावळा म्हटल्यानंतर पुढचे सगळे सोपस्कर आले, पिंडदान वगैरे, त्यांची कावकाव सुरू झालेली आहे. मी काय हिंदुत्व सोडले? वाटते तुम्हाला मी हिंदुत्व सोडले? पण केवळ आणि केवळ देशभक्त संविधान वाचवण्यासाठी आणि देशातली लोकशाही वाचवण्यासाठी सर्व देशभक्तांनी आम्हाला मतं दिली असतील तर आम्ही हिंदुत्व सोडले, आम्ही मुसलमानांच्या बाजूने लागलोय असं जर भाजप म्हणत असेल तर माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे की नरेंद्र मोदी आणि भाजपाने सत्तेसाठी हिंदुत्व सोडलेलं आहे. हा माझा स्पष्ट आणि ठाम आरोप आहे.
गर्व से कहो हम हिंदू है, ही गर्जना बाळासाहेबांनी संपूर्ण देशात घुमघुमली, गाजवली. आणि मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, आमचं हिंदुत्व असं आहे, आमचं हिंदुत्व आहे. कुठं गेलं हिंदुत्व? आणि म्हणून धनुष्यबाण पेलण्याची हिंमत आणि ताकद मनगटात लागते. ते मनगट आपलं शिवसेनेचं आहे आणि म्हणून धनुष्यबाणाला मतदान लोकांनी केलं.